नमस्कार मित्रांनो, मी ऋषी आडस कोकण युट्यूबचे स्वागत आहे. मित्रांनो, इथे रोडवर काहीतरी सेल लागला होता, रिक्षा काहीतरी घेऊन आले, तर जाऊन बघूया काय विषय आहे तो. काय हो तो काय आहे? हा कसले परवाचे ते ब्लब ते काय नाही चालत तेवढे.
बल्ब बल्ब मागं नाही घेतला होता आपण चालला.
कुठं काय भाऊजी काय कुठं आहे ना? परवा घेतले मागे मी, नाही चालले एवढे.
धमाका ऑफर, धमाका ऑफर, धमाका ऑफर.
दुकान में पाँच सौ रुपए में मिलता है मोदी चार्जिंग। छोटा चार्जिंग वाला थोड़ी आता है।
कटर चाहिए क्या?
छोटा चार्जिंग वाला लेने का मतलब क्या, उजाला ही नहीं आएगा उसमें तो। वो कटर चाहिए।
हा काय पंखा फिरतो काय?
काय नाही तो फिरतो. हे चार्जिंग वाला करलाय, चार्जिंग आहे.
एक चार तास चलता, चार मत तीन मान के चलो, चार लिखा रहता तीन मान के चलो.
काय नाही एवढा. तीन घंटा. हा चार बरोबर.
मग मला येते एक ना
हो शंभर. हे पण शंभर आहे.
परवा घेतला होता.
जरा गुगल पे करे.
ये कैसा लेके?
हे बघ एवढे.
काय बनवलं होता?
नाही.
पूजा वडार.
अशी किती नागोबा खाल्ली तिने, विलायची नाही.
बाबा दाखवते रंडी साली, रंडी साली
हो
माहिती काय तिच्या आईला
पायाला बोट दुखतोय रे, इथंच चावला नेमका.
ना नाचून दाखवते.
म्हणजे
कोयते धरले होते हे थोडा.
आहे. जा लावून बघ जा.
काय आता लावून.
माझा तो कुठं एक अर्धा तासच चाल चालला आहे. काय म्हणताय?
नाही घेतला.
मी बोलतो रात्री झोपताना पण लावायचा.
डोंगरी घेतात.
नाही, पण मी का, प- का परवा एक बल बघितला ना, तर आपण बैल बैल नाही बल, तो
बैल का बैल
ब्ल ब्ल.
तो बटन बंद केला ना तरी रात्रीचा चालू राहतो.
बराबर आहे.
पण तुला त्याचा आत्ता उपयोग आहे कारण तुझा.
त्याला काय माहिती आहे त्याला काय.
तानाजी दादा त्यांची ऑर्डर मारत होते आणि ऑर्डर मारता मारता आमची गमती जमती गप्पा चालू होत्या. मी पाच सहा लोक होतो आणि असं खेळीमेळीचं वातावरण असतं. आठवड्यातनं कधी एकदा सगळेजण एक एकत्र येतात. आता लाईटवाल्यामुळे आम्ही सगळे एकत्र आलो, कारण लाईटीचे ते रिक्षा आली होती, त्याच्यामुळे सगळे जमले होते घ्यायला बघायला काय कसं काय, तोच विषय चालू आहे.
एक सर चांगली पडून गेली ना.
आज भाडा होता ना यांचा
कुठं?
पवारांचा.
हा, रा- रात्री साप घुसला आमच्याकडे फाटीत, मारलेला.
मग
पवार बिवार आम्ही सगळे होते.
नाग होता का ह्या होता?
नाही, हे कांड्यावर होता, कांड्यावर.
एवढा लांब होता हो.
एवढा मोठा होता. आहे साई
मांजरं नव्हती.
मांजर आहे, पण तो मांजरा घरात होता ना, संडासमध्ये होता तो, कधी येत नाही एवढा मोठा.
हा,
मगाशी आला तू आता आला होतास ना इथे?
काठीने मारलं धरल्याने होता, धरल्याने.
हा ते हे होता काय, ते तीन असतं ना, ते हे आणलेलं होतं. हा
पवारांकडे होता तीनवाला.
हा हा ते हो त्यांच्याकडे आहे ना.
दुपारनंतरच ना.
कंपनीत कसं त्या टायमाला त्याला सोडणार नाही ना, काय करणार तो वर जाऊन टॅरेसवर
काय टाकू? मीठ टाकतो. सकाळी काय ते चित्र समजेलच ना.
आता मागे तो म्हणजे माझी मानलेली बहीण आहे, तिचा पोरगा आहे, तो कुठे आहे म्हणजे गुजरातला, त्याची कंपनी गुजराती आहे आणि अखंड त्या टोळीमध्ये तो एकच मुसलमान आहे, त्याला स्पेशल गाडी देतो तो मालक.
उद्या एस टी एस टी बंद आहे. हा उद्या आहे ना चालू?
नाही, त्याने काय बंद राहणार, काय चालू राहणार, अगोदर गाडी फिरवायला नको, अनाउन्समेंट
मग आता आली होती ना माझी गाडी,
तर मग त्या
आवाज आला,
मग गाडी फिरवती रिक्षा
इथं आवाज कुठं आलाय
आली होती तिकडे, काय ते काय बोलवते उद्या बंद आहे.
सांगायला पाहिजे ना.
मला व्यवस्थित माझी जागा सेपरेट करून दिली आहे. पोरगा म्हणजे असं प्रार्थना करणार होता.
नाही, दाखवलं नाही बंद.
अकोली बंद नाही. नमस्कार मित्रांनो, नाक्यातल्या ज्या गमती जमती ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्या, तर तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. असे चांगले चांगले विषय तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. खूप गमती जमतीचा हा व्हिडिओ असा होऊन गेला. तोपर्यंत टाटा मित्रांनो.